Dharashiv जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित झालेल्या शेतकरी बांधवांना महसूल विभागाने आवाहन केले आहे. जिल्ह्यात गेल्या दोन वर्षातील विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची मदत मिळवण्यासाठी गावातील तलाट्याकडून विशिष्ट क्रमांक मिळवून घेत ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या खात्याची ई के वाय सी करून घेण्यात यावी असे आवाहन महसूल विभागातर्फे शेतकऱ्यांना करण्यात आले आहे. सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे व खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या दुष्काळामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांची त्रिस्तरीय समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीमार्फत जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले होते. आजपर्यंत तीन लाख तेरा हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांना दोनशे नव्वद कोटी रुपयांचे अनुदान बँक खात्यावर वितरित करण्याची मान्यता देण्यात आली आहे. त्यापैकी जिल्ह्यातील चाळीस हजार आठशे अडोतीस शेतकरी यांना ई के वाय सी न केल्यामुळे बत्तीस हजार कोटी रुपयांच्या भरपाईचा निधी प्रलंबित आहे. तरी शेतकऱ्यांकडून विशिष्ट क्रमांकासह लवकरात लवकर ई के वाय सी करून घेण्याची कार्यवाही धाराशिव जिल्ह्यातील सर्व तहसीलदारांनी करून घेण्यात यावी असे महसूल मंडळाकडून सांगण्यात आले आहे. बाधित शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम वितरित करण्याबाबत शासनाच्या पोर्टलवरून यादी अपलोड करण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. ही यादी अपलोड केल्यानंतर बाधित शेतकऱ्यांना आपल्या गावातील तलाट्याकडून विशिष्ट क्रमांक घेऊन ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. त्याबाबत तहसील कार्यालयाकडून तलाट्यामार्फत संबंधित ग्रामपंचायतीमध्ये याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. ज्या बाधित शेतकऱ्यांनी अद्यापही ई के वाय सी केली नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन ई के वाय सी करून घ्यावी असे आवाहन महसूल मंडळाकडून शेतकऱ्यांना करण्यात आले आहे.